पायांच्या तळव्यांना जर आपण कांसाच्या वाटीने रगडून मालिश घेतली की शरीराचं वात, पित्त, कफ हे तिन्ही दोष बॅलन्स होतात आणि जवळपास 140 प्रकारच्या आजारांमध्ये फायदा होतो. आपल्या पुरातन काळामध्ये यामुळेच तर कांस्य धातूला आयुर्वेदिक धातू म्हणून मान्य केलेलं आहे. एक देवाच्या समान त्याला मान्यता दिलेली आहे. म्हणजे देवासमोरील मूर्ती, मंदिराची घंटा ही सर्व काही कांस्य धातूनेच बनवली जाते. तर ही आहे आपली कांस्य थाळी मशीन. जर कांस्या वाटीने म्हणजे आपली ही जी कांस्य थाळी मशीन आहे याने जर आपण रेग्युलर आठवडाभर जरी थेरपी घेतली तर चेहऱ्यावरचे जे पिंपल्स आहेत हे खाली बसतील आणि खूप चेहरा ग्लो करेल.
मला ते केल्यानंतर खूप रिलॅक्स फील झालं आणि तुम्ही म्हटलं सगळं खरंच झोप पण शांत लागली. म्हणजे त्याच्यामागे एवढं सगळं आहे हे मला खरंच माहीत नव्हतं, पण मला सुद्धा पर्सनली खूप रिलॅक्स फील वाटलं ते केल्यानंतर. याचा आपण खरंच व्यवसायाच्या दृष्टीने काही विचार करू शकतो का?
व्यवसाय ऑलरेडी बरेच जण करत पण आहेत.
ओ.
2000 म्हणजे आता असं मी म्हणू शकत नाही की हा नवीन व्यवसाय आलेला आहे, सुरुवात करा. 2017-18 पासून खूप सारे थेरपी सेंटर चालू झालेले आहेत.
प्रेग्नंट वुमनसाठी पण हे फायदेशीर ठरू शकतं का?
गुडघे वगैरे दुखतात प्रेग्नन्सीमध्ये वगैरे, तर त्याच्यामध्ये खूप चांगली त्यांना फायदा होऊ शकतो. रात्री चांगली शांत झोप येऊ शकते आणि खरोखर त्यांच्यासाठी ही थेरपी खूपच चांगली आहे.